ज्या गुन्हेगारांनी विधिमंडळामध्ये गोंधळ घातला ते आमदारांचे गुंड होते. त्या गुंडांवर म्हणजे हातभट्टी सारख्या दारूचे चालवण्याचे गुन्हे, मटक्याचे गुन्हे, खंडणीचे गुन्हे, हाफमर्डर सारखे गुन्हे. आणि ती जर यादी पाहिली आणि यादी वाचली तर असं लक्षात येतं की कायदा बनवणारे सभागृहात जाऊन कायदा बनवतात, पण कायद्याचे रक्षक सुद्धा भक्षकांची साथ देतात. त्या देवाभाऊंना, मुख्यमंत्र्यांना मला प्रश्न विचारायचा आहे, कुठल्या आधारावर आमदार, मग ते कुठलाही असू द्या, मी सत्ताधारी आणि विरोधक हा भेद करत नाही, महाराष्ट्रात कायद्याचं राज्य तुमच्या नेतृत्वाखाली आहे का नाही एकदा जाहीर करून टाका. आणि ज्या गावगुंडांनी कुठलेही पास न देता विधिमंडळाच्या त्या सभागृहामध्ये, अर्थात अधिवेशनाच्या त्या सगळ्या रणधुमाळीमध्ये यांना प्रवेश कसा काय दिला? आज आम्ही बातमी पाहतोय आमदाराच्या पीएला सुद्धा प्रवेश दिला नाही म्हणून आमदार तिथं पोर्चमध्ये गोंधळ घालतायत. आणि काल एका आमदारासोबत पाच पाच गावगुंड त्या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करतायत आणि त्यांना कुणीही बोलत नाही, अडवत नाही, चर्चा करत नाही. म्हणजे संसद असो किंवा विधिमंडळाचं सभागृह अर्थात विधान भवन, याची सुरक्षा जर सर्वोच्च नसेल तर उद्या याच लोकप्रतिनिधींना परकीयांचा नाही स्वकीयांचा धोका होऊ शकतो. कळत नाहीये का? कुणाच्या जीवावर हा महाराष्ट्र चालतोय देवाभाऊ? कायदा सुव्यवस्थेचं जर राज्य राहणार नसेल, मी फक्त सत्ताधारी आमदारांबद्दल हे सगळं सांगितलं, विरोधी आमदाराचं तरी काय स्टंट करता आव्हाड साहेब? कार्यकर्त्यासाठी तुम्ही लढताय, सॅल्यूट तुमच्या त्या लढण्याला, परंतु तो सुद्धा माणूस जर अशा पद्धतीनं त्याच्यावर गुन्हे दाखल असतील, हे दुर्दैवी आहे. एक गोष्ट खरी आहे, विरोधी पक्षाच्या आमदाराचीच काय कुणाचीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे चांगली नाहीये. आणि तुम्हाला ज्या पद्धतीच्या धमक्या देण्यात आल्या, गाडी अंगावर घातली पाहिजे, अर्वाच्य शिवीगाळ, ही महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाहीच. तुम्ही पाहिलंय आव्हाडांना, हे पहा कशा पद्धतीची शिवीगाळ केली. पण मंगळसूत्र चोर म्हणून घोषणा तुम्ही जी दिली, या वादाला सुरुवात कुणी केली? आता एखादा माणूस होता मंगळसूत्र चोर, झाली त्यांच्याकडून चुकी, पण तुम्ही कधी विचारलंय का ते चोरलेलं मंगळसूत्र परत वापस दिलं का? अहो, त्याच आमदाराचा भाऊ दिवसा डवळ्या दुसऱ्यांच्या जमिनी हडप करतो, लोक आंदोलन करतायत. वयस्कर महिला याच आमदाराच्या पडळकरांच्याच भावाच्या विरोधात त्या ठिकाणी आंदोलन करतायत. म्हणजे ही लोक लोकांना लुटतायत हे मी नाही म्हणत. एका वयस्कर महिलेने परवा मुंबईमध्ये आंदोलन केलं. देवा भाऊ, तुम्हाला हे दिसतंय का नाही? आज कालच्या गोंधळाबद्दल गुन्हा दाखल करताना सरकारने विरोधी पक्षाच्या आमदारावर गुन्हा दाखल केला, सत्ताधाऱ्याच्या नाही. त्याचीच गुंडांनी जाऊन मारहाण केली ना. सुरुवात कोणी केली? पकडलंय मारणाराला आणि मार खाणाराला, दोघांनाही, दोघांनी एकमेकांना धुतलं. माझा मुद्दा हा तोच आहे. मग पडळकरांवर जे चालून गेले होते त्यांच्यावर गुन्हा का दाखल केला नाही? गृहमंत्रीपद आपल्या जवळच्या लोकांना वाचवायचं आणि दुसऱ्याच्या लोकांवर गुन्हे दाखल करायचे यासाठी आहे का? आणि अजून सगळ्यात महत्वाची गोष्ट, राज्याच्या जनतेनं कुणाकडे अपेक्षा ठेवायच्या, न्याय कुणाला मागायचा? महाराष्ट्रातल्या महिलांनी संरक्षण तुमच्याकडे मागायचं, तुमच्याकडे. जे तुमचे लोक दिवसा ढवळ्या हात करून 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 लोकांना टार्गेट करतायत, वाईट आहे. जर हिंमत असेल पदावर बसणाऱ्या त्या मंत्र्याची तर तुम्ही तुमच्या स्वकीयांवर कायदेशीर कारवाई करून दाखवा, अन्यथा आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट हे धंदे बंद करा. देवा भाऊ, हे बरोबर नाही. म्हणजे हे अंतिम सत्य आहे. हे मी खोटं सांगतोय नाही, हे जे सध्या महाराष्ट्रात घडतंय ते फार भयानक आहे. मी एका ज्येष्ठ नेत्यांसोबत बोलत बसलो होतो, चर्चा झाली आमची. सध्याचं राजकारण, त्यांच्या काळातलं राजकारण याच्यावर चर्चा करत होतो. ते फार म्हणजे नॅशनल किंवा राज्य लेवलचे नेते नाहीत, परंतु राज्यातल्या नेत्यांसोबत ते बसूट करतात. ते असं म्हणाले की माझ्या काय पाच पन्नास वर्षाच्या आयुष्याच्या कारकिर्दीमध्ये इतकं राज्यातलं घाणेरडं वातावरण आजपर्यंत कधीच पाहिलं नाही.
असा महाराष्ट्र अस्थिर, अविश्वासू, गावगुंडांनी पोखरलेला, धमक्या देऊन चॅलेंज करणारा, सत्तेची मस्ती आणि सत्तेची नशा डोक्यात घेऊन दुसरा म्हणजे एकदम शूद्र अशी वागणूक देणारी परिस्थिती मी कधीही पाहिली नाही. मला त्यांना फक्त मी एकच त्यांचं ते बोलणं झाल्यावर प्रश्न विचारला, मग महाराष्ट्राला या सगळ्यातून कोण वाचवणार? ते म्हणले कुणीच वाचवायची गरज नाही, जनताच वाचवणार आहे. कारण सगळ्या लोकांना हे सगळं असह्य होतंय. सत्ताधारी आमदार, सत्ताधारी मंत्री अत्यंत विखारी, घाणेरड, खालच्या दर्जाचं, आणि माझ्या शब्दात सांगायचं म्हणलं तर नीच दर्जाचं दररोज स्टेटमेंट करून धार्मिक विद्वेष पसरवतात. ते लोक कधीपर्यंत बोलू शकतील? त्यांच्यात हिंमत आहे तोपर्यंत. जनता जर एकदा उसळली तर हे सगळे लोक पोलीस संरक्षणात फिरतात म्हणून काहीही बोलतात, वाद लावतात आणि घरात जाऊन गपचूप बसतात. पण ज्यावेळी जनता रस्त्यावर उतरेल त्यावेळेस ह्यांना पळायचं कळायचं नाही. कारण लोकांना एखाद्या वेळेस ठीक आहे हो असं टिंगल टवाळी किंवा काय स्टेटमेंट असेल, सतत जर घाणेरडं बोलत असाल तर कदाचित लोक ह्या टीव्ही सुद्धा फोडून टाकतील. किती वेळेस ह्यांचंच हे घाणेरडं ऐकायचं किंवा टीव्ही पाहायचं तरी बंद कर. आणि हे घडतंय आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि त्यांनी सांगितलं हे आम्ही पाहू शकत नाही, परंतु आम्ही या सरकारला हटवूही शकत नाही, हटवण्याला सुद्धा आम्हाला लिमिटेशन आहे. सत्ताधारी प्रस्थापित आहे, त्यांच्याकडे प्रचंड ताकद आहे आणि विरोधकांकडं क्रीम नेते, पैसेवाले नेतेच निघून गेलेत बाजूला, त्यांच्याकडे काहीच नाही. प्रचंड हतबलता महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची आणून ठेवली. आणि सत्ताधारी असो, विरोधी असो, कुठलाही नेता असो महाराष्ट्रातला, देवाभाऊंनी ज्या पद्धतीनं आकडे टाकून ठेवलेत ईडी, सीबीआय आणि इतर गोष्टीचे, त्याच्यातून ते बाहेरच पडू शकत नाहीत, नेते वळवळ करू शकत नाहीत. म्हणून दररोज एक नेता सत्ताधाऱ्यांच्या देवाभाऊंच्या कळपात येतोय, याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काही असू शकत नाही. आणि ते शेवटी हे म्हणले, सरकार बदलल्याशिवाय, सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय, चेहरा एकाचा दाखवला, मतदान घेतलं आणि स्वतःच खुर्चीवर जाऊन बसले, हा कसला फॉर्म्युला आहे? या सगळ्या मुद्द्यांची चर्चा झाल्यानंतर मला एक गोष्ट लक्षात वाटली की सरकारनं जर त्या त्यावेळी गुन्हेगारांवर कारवाई नाही केली ना, मग तो स्वतःचा स्व पक्षाचा असो किंवा विरोधक, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोखावतं, हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टीत मग तुमच्या मानगटीवर बसतील, हे विसरू नका. सध्याची हीच परिस्थिती आहे जी आता तुमच्या लक्षात आली पाहिजे आणि वेळेत जागं झालं पाहिजे, अन्यथा काहीही खरं नाही. मी म्हणतोय ते खरं आहे की खोटं आहे? कायद्याबद्दल कुणालाही गांभीर्य नाही आणि कायदा सुव्यवस्थेबद्दल सत्ताधाऱ्यांना तरी आदर अजिबात राहिला नाही, हे माझं ठाम मत आहे. म्हणून बोकाळलेत सगळे, बाकी जनता सुज्ञ आहे.